नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस बुधवार रोजी राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे स्वसंप्रदायाचे अनंत विभूषित जगद्गुरू श्री नरे नरेंद्राचार्य महाराज, मुख्यपीठ नाणीजधाम यांच्या आदेशानुसार शासकीय रुग्णालय यास एक लाख रक्त बॅगा देण्याचा संकल्प केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे सर्व साधकांनी मिळून रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. आज सकाळी आठ वाजल्यापासून हे रक्तदान शिबिर चालू झालेले आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांच्या आदेशाचे पालन करण्याकरता महिला व पुरुष साधक मोठ्या प्रमाणात रक्तदान करण्याकरता येताना दिसून आले. सर्वप्रथम गुरुमाऊलीची आरती, पूजा, त्याच्यानंतर रक्तदान शिबिरास सुरुवात झाली. स्वसंप्रदायाचे परभणी जिल्हा अध्यक्ष शामराव मुलगीर सर यांनी श्री गुरुमाऊलीची पूजन व आरती करून शिबिरास सुरुवात केली. रक्तदान शिबिर कार्यक्रमासाठी साधकांनी मनोमन सहकार्य केले. राणी सावरगाव रुग्णालयास परभणी येथील शासकीय रुग्णालयाच्या रक्तपेढीद्वारे रक्त संकलित करण्याकरता आलेले प्रमुख doctor Kendre sir, doctor Jatale sir, Vijay Nand, Sanjay Waghmare, Anil Sawant, Shinde, Mohammed Ejaz, Siraj Sirajgarwar sir, Ambore sir, Makasare sir आदी मान्यवर शासकीय रुग्णालय परभणी येथून रक्तपेढीतून आलेले होते. दुपारी बातमी घेण्यापर्यंत म्हणजेच एक वाजेपर्यंत पंचावन्न ते साठ साधकांनी रक्तदान केलेले होते. यावेळी राणी सावरगाव नगरीचे प्रतिष्ठित सरपंच सौ बबिताताई जाधव, मार्केट फेडरेशनचे संचालक ज्ञानेश्वर माऊली भाऊ जाधव, राणी सावरगाव नगरीचे उपसरपंच सय्यद समीर अकबर सेठ आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती. तसेच राणी सावरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर शेख सर व त्यांचा संपूर्ण स्टाफ या कार्यक्रमास उपस्थित होता. हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे पार पडत आहे, असे वृत्तांत आमचे राणी सावरगावचे प्रतिनिधी मगदूम तांबोळी यांनी कळवले आहे. चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व नवनवीन ताज्या घडामोडी पहा. धन्यवाद. पाहूयात काही रक्तदान शिबिरातले क्षणचित्रे.
हम आ रहे क्या?
झालं सर, नंबर एक या हे परमपद साहेब त्यांना परमपद येते. ए भैया, ये ना.
वजन केलं का?
ये, ये.
काट्यावर वजन. फोटो काढले. हा, काढले.
कमीच फुगलाय.
हो हो हो. या इकडे.
ओके.
काय दोन चार वाटले आगाव घ्यायला गेले काय? त्या साहेबांना आलेल्या माणसाला दिलं.
ओके.
अनंत विभूषी जगद्गुरु रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्य महाराज आज यांच्या प्रेरणेतून आज संबंध महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे आणि ते रक्तदान शिबिराचा काही भाग म्हणून आज आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये आपण रक्तदान शिबिराचे कॅम्प आयोजित केलेले आहेत आणि ते कॅम्प आयोजित केले ते कॅम्प चार तारखेपासून आजपर्यंत बरेचसे कॅम्प झालेत आणि त्या कॅम्पमध्ये एवढा उत्स्फूर्त प्रत- प्रतिसाद आज आम्हाला ह्या भक्ताच्या माध्यमातून, जनतेच्या माध्यमातून आज मिळत आहे. कारण गुरुमाऊलीचं वाक्य आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. म्हणून आज गुरुमाऊलीने, जगद्गुरु नरेंद्र श्रीने आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आव्हान केलं की गव्हर्नमेंटला रक्तदान करण्यासाठी आपण सहकार्य केलं पाहिजे आणि ते सहकार्य कमीत कमी एक लाख रक्तदान बाटल्या द्यायच्यात. म्हणून आज आपला राणी सावरगावमध्ये आपण एक कॅम्प घेतला आणि ह्या कॅम्पला सुद्धा सकाळीपासून सकाळी आठ वाजल्यापासून अशा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद ह्या ठिकाणी मिळत आहे. ह्याच्यानंतरचे कॅम्प आहेत त्यांना सुद्धा सहकार्य खूप मिळेल अशी अपेक्षा आहे, कारण मागचे जे कॅम्प झाले चांगल्या प्रकारचे नंबर एकचे कॅ कॅम्प झाले आणि ते त्या कॅम्पला ज्यांना ज्यांना डोनेट केले त्यांना माऊलीने आशीर्वाद दिलेले आहेत. म्हणून आम्हाला अशी खात्री आहे इथून पुढचे सुद्धा कॅम्प असे कमी होणार नाही, ह्याच्यापेक्षा चांगलेच कॅम्प होणार आहेत, एवढंच ह्या ठिकाणी मी सांगतो. आणि सर्व आमच्या ह्या डोनरला आणि आमच्या गुरुबंधू गुरुभगिनींना मी जिल्हा सेवा समितीच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या एकोणतीस जानेवारीला आज आपण ह्या ठिकाणी जगद्गुरु श्रीचा पादुका दर्शन सोहळा आयोजित केलेला आहे. ते जगद्गुरु श्रीच्या पादुका दर्शन सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारचं व्हाले आणि एवढा चांगला कार्यक्रम, खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम होणार आहे हे मला ह्या कॅम्पच्या माध्यमातून कळून चुकलेलं आहे की शंभर टक्के आपला कॅम्प चांगल्या प्रकारचा होईल, एवढंच ह्या ठिकाणी मी बोलतो आणि ह्या ठिकाणी थांबतो. सर्वांना माझा सांप्रदायिक श्री गुरु.
ते ते पाठीमाग काय मग थोडं पाठीमाग लक्ष दे वरती कोण्या ठिकाणी ठेवली म्हणजे आठवण येते. पाठ कॅरी बॅगमध्ये येते पाठीमाग.
आज अ, राणी सावरगाव तालुका गंगाखेड येथे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान
नाणीच
मेनपीठ नाणीजधाम यांच्यातर्फे पूर्ण भारतामध्ये चार जानेवारी ते एकोणीस जानेवारीपर्यंत या पंधरा दिवसामध्ये पूर्ण रक्तदान महायज्ञाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आज राणी सावरगाव तालुका गंगाखेड येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आत्तापर्यंत पंचवीस रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे, तरी पण आज या ठिकाणी शंभरच्या वर रक्तदाते होतील असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते होतीलच. याचं कारण की आम्हाला या संस्थांचा भरपूर अनुभव आहे. गेल्या वर्षीसुद्धा यांनी पूर्ण भारतामध्ये लाखो रक्तपिशव्या जमा केलेल्या आहेत आणि करोडो लोकांचे रुग्णांचे जीव वाचलेले आहेत. आणि त्याबद्दल आम्ही शासकीय रक्तपेढी जिल्हा रुग्णालय परभणीतर्फे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम या संस्थेचं अभिनंदन करतो आणि आभारही मानतो, कारण की यांच्या संस्थेमार्फत लाखो करोडो रुग्णांचे जीव वाचण्यात त्यांचा हातभार लागलेला आहे.
हां, कुठेही मिळते, कुठेही मिळते. कार्ड आपण ऑनलाईन ऑनलाईन कधी पण
तरी आमच्या शासकीय रुग्णालयातर्फे आम्ही या संस्थांचे आभारी आहोत आणि धन्यवाद.
एक दोन तीन किती लागतील दुसरे कार्ड घेऊन जाईल सारखे.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.